तोंडात परत तोंडात घातलं तर फटके देईल बरं का मी किट्टू दादा. सॉरी बोल.
बोलले ना तुला लय चहा प्यायचा मार्केटला आल्या बोलायचं चला चला साडीच्या दुकानात लगे.
साडी चहाच बंद करावा लागेल मला आता. आता इथं आई नाही त्याची. आई ब्लॉग बघा बघा आई, तुम्ही ब्लॉग बघा, तुमचंच नाव सांगतोय तो.
का लगेच गाडी तोडून टाकली.
गाडी तोडून टाकशील. हॅलो गाईज, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवर.
खूप दिवसानंतर प्रिया आली आपल्या ब्लॉग मध्ये, कारण बऱ्याच दिवसांपासून फक्त माझ्या एकट्याचंच तोंड तुम्हाला बघायला मिळतंय, त्यामुळं ड्रास्टिकली तुमची बघण्याची क्षमता पण संपली होती.
आणि खूप दिवसांनी टाइम मिळाला.
म्हणून मग तिला मी बोललो, बाई तूच सांभाळ आता, मी नाही सांभाळत.
गाडी सौरभ जोशी आणि दादाली.
काय बोलला कोको?
गाईज, मला सौरभ जोशी सारखी दाढी आली बोलतोय.
बापरे, तुला बरं सौरभ जोशी माहिती आहे. काय रे कोको किट्टू
एका भाऊ बांग एका बांग बांग
बाउन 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 म्हणजे ब्राऊन कलरची. हा, सो आमचा कोको इथे मस्त आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन दूध वगैरे पिऊन नाश्ता करून सगळं रेडी आहे.
ब्राऊन ब्राऊन दाढी आली काय?
सुशी सगळं काही झालेलं आहे त्याचं.
आणि त्याला ऍटिट्यूड आलाय आता, ते बघा बोलत नाही तो.
नाही नाही, आता थोडीशी झोप पण आली आहे. तो रागावला का माहितीये का? कारण की त्याला खाली सोडलं तर चालायला, मग तो पुढे पुढे पळतो. त्याला गाडीत बसायला आवडत नाही, त्याला ना फिरायला खूप जास्त आवडतं. थांबा तुम्हाला दाख.
मग गाडीत बसवलं म्हणून रडला तो आता पाच मिनिटापूर्वी, आणि लगेच कसं तो नॉर्मल होईल.
येस, हा बरोबर. तर आत्या आमच्याकडे भरपूर दिवसांनी आल्या होत्या. हे माझ्या सख्या आत्या आहेत, माझ्या पप्पांच्या बहीण आहेत. तर भरपूर दिवसांनी ते बोईसरला आले होते आणि मी नाशिकला होती, म्हणून मी त्यांना आता नाशिकवरून आल्यानंतर मी त्यांना घरी घेऊन आले. दोन दिवस थांबल्या. आता त्यांची घाई चालली की मला घरी जायचंय घरी जायचंय. सो आता मम्मीकडे चाललोय आम्ही, तर जाण्यासाठी मी बोलले चला आत्यांसाठी काहीतरी आपण भेटवस्तू देऊया.
घरी पुरणपोळी बनवली माझ्या फेवरेट आणि पिझ्झा पण बनवला.
तर त्यांच्यासाठी आम्ही घ्यायला चाललोय साडी. आणि आणि कोको आणि मम्मी ते पण सगळेजण इकडेच होते घरीच दोन दिवसांपासून. सो आमची मस्त मजा झाली.
किट्टू दादा
किट्टू दादा पण कोको सोबत खूप रमून गेला होता, खात होता बिना मोबाईलचं. <laughs> आणि कोको सुद्धा
हा, नाही तर त्याला घरी घरी सगळ्यांनी सवय लावून ठेवली, त्याला मोबाईल शिवाय जेवणच देत नाही ना कोको किट्टू.
हा को
तेव्हा मोबाईल देतात घरचे त्याला. आता आता इथं आई नाही त्याची.
दे
आई ब्लॉग बघा बघा आई, तुम्ही ब्लॉग बघा, तुमचंच नाव सांगतोय तो.
का
आयो,
कोण देतो तुला मोबाईल?
आणि कोकण झाला.
तुला कोण मोबाईल देतो जेवताना?
त्याला मोबाईल कोण नाही देत, तो स्वतः मागतो मोबाईल.
हे बघा इकडं लगेच झाकण टाकलं बघा
झाकण नाही टाकत आहे का? तो मोबाईल त्याला कोणी देत नाही, पण तो मागतो मोबाईल.
तू नॉर्मल झाला.
पण त्याचा हळूहळू मोबाईल बंद केला. आणि किट्टू सोबत आता दोन दिवसापासून आता बिलकुल मोबाईल त्याने घेतला नाही. किट्टू सोबत खेळत होता मस्त कोको सोबत.
कोको सोबत.
सॉरी, हळूहळू हा प्रीतू.
हो हो, मी हळूहळूच.
तर झालंय सगळं खाऊन पिऊन आता आम्ही निघालोय साडी घेण्यासाठी.
मला वाटतं ते भारी आहे, खट्टे पण नाही.
हा रस्ता भारी आहे, खड्डे पण नाही असं बोलतोय.
अजून ते पण
चला आता मम्मी आपल्याला पुढे भेटणारच आहे. मम्मी जरा कामानिमित्त पुढे गेली होती, पप्पा आणि मम्मी. आणि आता आम्ही निघालोय, भेटूया थोड्याच वेळात. काय रे असं तोंड करतो तू? ऐ त्याच्या तोंडावर ऊन चमकतंय म्हणून तसं करतोय तो.
शांत मामा कुठे आहे? शांत मामा <laughs>
शांत मामा कुठे? कोको शांत, चांद मामाला शांत मामा बोलतो.
ऊन त्याच्या डोळ्यावरच आहे ना, म्हणून तो जरा डोळे उघडत नाही.
येस,
देखो कोको मामा.
उघडले ना मामा. असं कसे बोलता मामा तुम्ही?
इथे काय केलं होतं?
किट्टू तुला आवाज देतो काय? कोको
मिमी
मिमी
किट्टू किट्टू नुसतं चॉकलेट खातो बाबा, नुसतं चॉकलेट खातो.
हे अशात ना घेतलंय तुला.
तुम्हाला आता मी वरती, हा वरती येणार तर तुम्हाला समोर ऑप्शन भेटेल ना.
वरती चालतं का? हे इथंच आहे वरती.
बाकी असं तर किती हे आयटम होती म्हणून आणून दाखवून दिली असं. बाकी तर भरपूर व्हरायटी आहे दुसऱ्या.
हा बघ, हे पण मस्त. ही वरची दाखव एक मिनिट. हात लावून एकदम सुती.
सॉफ्ट येणार प्युअर. साधी इकडेच भेटेल, साधी इकडेच येईल.
हे बघा, हा आहे ना त्यांच्या काउंटरकडे घुसला एकटाच.
सिल्क मध्ये साधी कुठे येणार बेटा?
नाही चांगली.
कोको ओय ओय कोको इकडे,
दोन दोघांमध्ये भरपूर गॅप आहे. तुम्ही आता ते गॅप सॉल्व्ह करा.
कोको आण किट्टू दादाला.
ते म्हणतात साधी सिंथेटिक झाली, तुम्ही सिल्क म्हणतात. सिल्क मध्ये साधी येत नाही साडी.
टी ब्रेक झालाय, साड्या पाहून पाहून थकले तुम्ही.
थकलो आणि त्यांना तीच साडी पसंत आहे खाली.
त्यांना त्यांची चॉईस वेगळी आहे, पण त्यांच्या आवडीने घेतलेलं बरं आहे साडी.
ते वेगळे.
हो
हा, उगाच त्यांचं आपण मस्त भारी भारी घेणार, पण त्यांना आवडणार नाही, त्याच्यातलं काय फायदा.
बरोबर.
पाणी कोणाला पाहिजे होतं?
हा मला द्या ना, मला मला प्रिया एक मिनिट पकडतेस का चहा?
कोकणला
इथे आलो का चहा पण मिळतो आम्हाला
अहो बाळा
बबली.
फ्रीचा. फ्रीचा चहा प्यायला येतो मी इथे, कारण साड्या साड्या मी काय करू येऊन सांगा. हा हे पकड एक मिनिट.
तुमचा एक फायदा होतो चहा पिण्याचा काय?
हो ना, बायको काय लवकर घरी चहा देत नाही,
काय ते तिकडे नाकाला काय?
मग इथं चहा
संध्याकाळच्या वेळेस साडी बघायला आलं म्हणजे चहा पण होतोय.
मग येते. हा
प्रत्येक टायमाला आता ह्या टायमाला यावं लागेल, मग घरी जाऊन चहा बनायची गरज नाही.
टेन्शन नाही.
त्यांना बोलेन चहा मागवते, मागवतात लय.
किती आळशी बाया आहे तुम्ही दोघी. हं? खुशाल चहासाठी साडी घ्यायला येतात पंधराशे रुपयाची, दोन हजाराची. वा त्या मी कुल्लडमध्ये जाऊन चहा पिल ना असंच. हम्म
बोलले ना बबली, Pritam बोलले ना तुला, ए बबली बबली Pritam बोलले ना तुला लय चहा प्यायचा मार्केटला आल्या, बोलायचं चला चला साडीच्या दुकानात लगे.
साडी चहाच बंद करावा लागेल मला. <laughs>
बरोबर बोलले, तेच करावं लागेल.
हम्म हम्म
साड्याच्या दुकानात चला.
काय मला द्यायचं
नाही परवडायचा मला चहा तुमचा.
पंधराशे रुपयाचा चहा
हा
पंधराशे रुपयाचा चहा मामाला द्यायचा आहे,
हा पंधराशे रुपयाचा
हा ना.
मामाला चहा.
डस्टबिन मध्ये टाकू ना.
पडशील दादा.
हा कॉटन आहे.
मम्मीची झाली साडी घेऊन, आता प्रियाचीच अजून चॉईस होऊन राहिली.
टोचत नाही साडी आहे, कुठली पण साडी टोचत नाही.
हो काय
बघ, त्याच्यामधनं घ्यायचंय त्या दोन ते दोन
तोंडात परत तोंडात घातलं तर फटके देईल बरं का मी किट्टू दादा.
हे दोन लिहा, दोन साडी
असं जम्प्स असतात त्यावरती, असं घालायचं नाही तोंडात काही पण.
बीच वाला ग्रीन और रानी वाला
सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल. ते डोळ्याला लागेल ना बाबड्या, डोळ्याला लागेल हे, असं नको करू.
नाही, थांब ना, मी दाखवते त्यांना. ते ते दोन दाखवा, त्या दोन पण दाखवा.
झाकण कुठे त्याचं?
लाओ, दोनों ले गया.
टोपण कुठे?
तिला बोला कुठली बेटा, कुठली?
लाव त्याला टोपण लाव.
ते नाही, ते नाही, ते बाद
ओ नाही, बाजू
त्या साड्या लय आवडल्या.
व्हेरी गुड, असंच वापरायचं बरं का.
कपडा बघून घ्या.
तसं नाही, तसं नाही, हे ओपन नाही ठेवायचं, लागेल हे. लाव टोपण लाव त्याला.
मस्त आहे, कपडा वॉशेबल आहे. मला वाटलं तुम्ही ती म्हणतात म्हणून मी ही बोललो.
शाबाश, हुशार आहे आमचा किट्टू दादा.
हिला काय नाही, हिला काय नाही, नाही नाही, हिला एकदम इझी आहे.
बापरे,
कपडा छान आहे ना? किंवा ते त्या दोन वर, त्या वरती दोन,
ही एकदम इझी आहे. मला वाटलं ती वाटलं, मला वाटलं ती.
प्रधानमंत्रीला पेन लागतोय काय?
त्यावरचे दोन पण काढा ना.
उसके देखो ऊपर डार्क कलर में ना, उसमें कलर निकालो.
तेव्हा
प्रिया
नको नको, त्याला नको देऊ, तो अं, डोळ्याला लावून गेल तो, नको.
लय लांब साडी आहे.
हो, पाऊण तास झालाय एक साडी डिसाईड व्हायला, अजून पण यांची साडी डिसाईड होत नाहीये.
त्या दोन काढा तिकडे. हा, त्या दोन्ही पण काढा.
मस्त कलर होते याच्यात आणि हे साड्या पण छान होत्या.
हा, हे बघा आत्या, हे हे बघ किती सॉफ्ट आहे बघ, हात लावा ना.
हा बनव ना.
आत्याला ही साडी आवडली आणि मला पण सुरुवात
नाही नाही, आवडली म्हणजे आम्ही बळजबरी आ- आवडवली ती.
त्यांना वेगळे पॅटर्न
सगळ्या साड्या आवडल्या.
कारण एक दीड तास झालाय, मला लय बोर केलंय तुम्ही लोकांनी.
पाहिजे होते, ओल्ड पॅटर्न घेत होते. मी बोलले जरा ही सुंदर वाटते साडी
नाही, खरंच खूप छान आहे.
आणि त्यांना ना कम्फर्टेबल राहील घालण्यासाठी वेअर
नाही नाही, या दोनचा अलग
हो.
केल्यानंतर, असं माझं म्हणणं आहे. म्हणून मी
याचा अलग बनवा.
सुंदर आहे.
दब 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 दब.
आज हमारा कोको आया है साड़ी की दुकान में.
हाँ.
किसके लिए साड़ी लेने आए हो बाबू? किसके लिए साड़ी लेना है आपको? ओ my God, ऐसे चिल्लाने से कुछ नहीं होगा. किसके लिए साड़ी लेना है, जल्दी बताओ, जल्दी बताओ, किसके लिए लेना है साड़ी?
आईला आईला आईला.
नहीं पता आपको तो क्यों आए आप यहाँ पे? यहाँ पे क्यों आए आप? जल्दी जल्दी बताओ, क्यों आए आप यहाँ पे आज, क्यों आए?
यू
ओ, बड़ा बदमाश हो जा रहा है बच्चा, बड़ा बदमाश हो रहा है.
है ना.
और एक छोटा बच्चा इधर देखो,
नाही ना ताई, तुम्ही टिपिकल साडी फिनिशिंग
आज ये पूरा दिन बाबा के पास है.
पूरा दिन बाबा के पास, कल ये मेरे पास था.
काय हो काका?
मध्ये नाही जाते.
अहो Pritam, इकडे पण ना.
देखो वो रही उसकी दादी, उसकी दादी शर्मा रही है.
एक मिनिट, एक मिनिट,
माहिती ना आम्हाला, माहिती म्हणून आम्ही इथे येतो ना.
नाही, त्यांची चॉईस वेगळी आहे, तुमची चॉईस वेगळी आहे.
मला चांगली वाटेल का?
बहुत बढ़िया, बहुत अच्छी है.
आ घेऊ का मग?
क्लास साड्या साड्या
खरंच घ्या, खूप छान दिसेल,
खरंच का? जाऊ द्या, घेते मग. हा.
आईला कशी
चला,
खूप छान आहे, मस्त एकदम.
ठेवले बघ मग.
हा आवडली म्हणून ते म्हणतो
मी ऐकते ना,
हो घ्या ना, खरंच घ्या.
मी मी बोलले तिला प्रीतू, मी बोलले ही साडी तुला सुंदर दिसेल घे.
लगेच ऐकते.
हो ना,
हा बबली, पण मी लगेच ऐकते ना ग.
ऐकते तू. हा,
हा मग काय वाटत,
पण त्याच्या ड्रेस शिवल्यावर आणखी सुंदर दिसेल.
लगेच ऐकता तुम्ही.
मी लगेच ऐकते ना मग पोरी.
मग माझ्या बायको सगळं ऐकता तुम्ही.
आयशा.
सगळीकडे अलेक्साच दिसते त्याला.
कोणती घ्यायची आता?
अं, साडीच्या दुकानात आहे.
फॉल बिडिंगला ठेवू का नाही?
इथंच आहे ना दुकानात.
अलेक्सा, अलेक्सा पुढे, अलेक्सा पुढे.
साडी देऊ का?
मम्मीने त्यांना सोडलं घरी.
किट्टू दादा यांना माहिती कोमलला, बबलीला, कोमलला मला नाव अशीच येते.
Kittu ला मी बोललो आम्ही चाललो.
आज तू माझ्या घरी कोणी नाही आलं ना, मला इतकं टेन्शन होतंय ना. हा
आम्ही उतरत नव्हतो आता.
आणि तो काय बोलतो, मी माझ्या मम्मी पप्पाला जाऊन ओरडतो तू की माझ्या आत्तूला का नाही बोलवते घरी.
हा की का नाही बोलवत तू? मी लय ओरडतो.
तर मी त्याला बोलले तुझ्या पप्पानी मला बोलवलंय घरी ये म्हणून, सगळ्यांनी या असं बोलले.
आम्ही जाऊ किट्टू दादा, नको येऊ.
पण मी बोलली कोको झोपला ना म्हणून म्हंटल चला आता घरी जाऊ, नको एवढ्या वरती जायला, कारण चौथ्या फ्लोअरला राहतात हे लोक.
हा, तर आपण काय गोष्टी केलेल्या सगळ्या ध्यानात ठेवतोय का?
काय झालं किट्टू दादा, मी जाते ना घरी, नको ना पिल्लू, जाते ना मी.
लगे
अग बापरे, रुसलं का
तसं नको
राग आला
बाई.
करू, ती आत्याची साडी
बाई.
चल चल चल, आतेच साडी, चल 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 बरं, चल चल, येते येते येते, चल येते
पिल्लू, तसं नको करू, आत्याच्या साडीवर राग नको काढू. जाऊ मी घरी,
चल येतो चल. जाम बोलायला लागलाय पण तो काही म्हणा आता.
येते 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 येते.
लगे गाडी तोडून टाकायची.
गाडी तोडून टाकशील.
आ, तुझ्या पप्पाची गाडी आहे ती.
ही गाडी आमची.
अरे कोको झोपलाय ना पिल्लू, मग म्हणून तुला
तुमची
चाललो आम्ही, चाललो
बोलले.
पण तो तोडून टाकायला लगे.
चाललो आम्ही घरी चाललो आता. चल.
तुमची पण गेट तोडून टाकायला लगे.
डोळ्यात पाणी.
बापरे, आमची पण क्रेटा तोडून टाकेल एवढा राग
चला बोलते
मग चला, त्याला त्यांच्या कलर शिट्टी मध्ये कोणी नाही आलं तर लय राग येतो त्याला, माहितीये का?
येतो ना आम्ही वरती बाबा आता. हो ना.
मम्मा जाऊ दे ना ग घरी,
अरे मंदिर बांधले ऑफिसला, ये ना.
मग मंदिर पण
मंदिर बांधलं ऑफिसला चल ना.
आगा ऑफिसला आम्ही मंदिर पण बांधलंय, येत जा आमच्याकडे तुम्ही, असं करू नका आमच्याशी. काय ग बा? चल येते, चला येतात येतात.
चल जातो आम्ही, चाललो चाललो आम्ही चाललो.
माझं कोको झोपलाय आणि प्रीतमने गाडी ठोकली इकडे. गाडी म्हणजे
प्रीतमने गाडी ठोकली, कोणामुळे ठोकली सांग?
म्हणजे गाडी काढत होते बघा, इथे पूर्ण बेंड झालं कारण एक झाड मध्ये आलं.
प्रत्येक वेळेस आहे ना, नाही नाही खरं खरं सांग, प्रत्येक वेळेस आहे ना ह्या बाईच्या साडीच्या आणि दागिन्याच्या नादात माझी गाडी ठोकल्या जाते. इकडं हे बाई इथं ठोकली आणि हे हे बाई हे पण हिच्यामुळेच ठोकलं इथं पण.
हे माझ्यामुळे पण ठोकलंय. आणि हे आता ना ऐ पाय पडते का काय आई पाय पडला येऊन जोरात की चल म्हणून.
अरे देवा, पाया पडतोय, येतोय ना बाबड्या मी, चल चल येतोय मी, चल.
काय केलं किट्टू तू?
काय नाही, थोडं ये
बेंड झालं तिथं.
आईच्या पाया पड, आईला म्हण, आईच्या पाया पड.
राग आला नाही बाई, आई तर येते माझी म्हणा, काय पटकन येऊन पाया पडू.
आई येते.
जाऊ का मी घरी?
चल चल जाऊ, चल चला कलर सिटी.
नाही नाही घरी चला, घरी चला, नको नको नको,
नाही नाही कलर सिटीत जाऊ आता, चल. ते बाई आतू नाही
लय
थांबा ना थांबा ना,
म्हणते बरं का, आतू नाही म्हणते
रडकुंडी आलाय ग बाई माझ्या बाळाला.
ए नको नको, चला चला प्रीतू नको, यांच्या घरी नाही जायचं आपण,
यायला, आतू नाही म्हणते यायला पण.
बबले पोरग रडायला आलंय राजू.
नको नको यांच्या घरी नाही जायचं आपण, चला प्रीतू.
नको नको बबले बबले येड्यावर नको नको करू बाई.
अरे अरे, अरे.
चल बाबा
<laughs>
नको का असं करू.
चल चल, माझ्या बाळाला इतका त्रास
सॉरी बोल आता त्याला, सॉरी बोल,
शाली किती दादा,
आता सॉरी बोल, सॉरी बोल माझ्या बाळाला सगळं. हा
सॉरी बोल.
शाली किती दादा, किंडर जॉय आणू? आ इकडे भेटत किंडर जॉय,
नाही, मेडिकल मध्ये भेटत.
मेडिकलला भेटत फक्त, इकडे नाही भेटत.
आणि चला मग आता मेडिकल मधून जाऊ, चला
थांब बाबाला फोन करते, घेऊन या किंडर जॉय पटकन. हा बाबाला सांगते आणायला.
चला आता.
चला चला चला, बाळाला पिशवी पण घ्यायची.
खा- किती वेळ खालीच उभं केलंय मला किट्टू दादाने.
चल दादा.
ये या पाठवलं.
गाडी लॉक केली ना.
अरे बाप,
क्या कर रहा है बेटा तू?
ती
एक एकच वर्षाचा आहे तरी पण पेन बघा एकदम असा पकडून मस्त हस्तकला चालू
टाइमपास.
आतुली बाळा, आतू
आहे.
हा तू
आतू आता लिहू.
लिहून दाखव आत तू.
दोन बोटात पकड कोक्या, दोन बोटात पकड, दोन बोटात.
हे हे सगळं हे पेनाची जी पण दिसते ना डिझाईन, ही त्याची आहे.
बरं लिही. पेन संपूस तर शांत नाही बसणार आता.
घ्या दोन बोटात तेव्हा पेन.
हे बघा, लिहिणं बघा एकदम असं, फक्त ते लिहिता येत नाही अजून, त्याला अक्षर माहित नाही म्हणून.
हो, वर पाय करत होते. घ्या घ्या तुम्ही आता.
कोको असा क्लेम येतो बापडे आपल्याला, वर पाय नाही करायचा. हो <laughs> नाही करायचं ना.
डायरेक्ट स्ट्राईक आहे.
आता नाही होणार.
हम्म नाही ना, खाली रिकामा आहे ना तो म्हणून.
हम्म. व्हिडिओ आता नाही होणार.
कुठे किट्टू दादा? ताता किट्टू, ताता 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 कर किट्टू दादाला, ताता कर किट्टू दादाला.
आता कशाला दिला?
चला ताता ताता ताता.
आलो आम्ही आता घरी आणि आता बघतोय सिरीज फॅमिली मॅन.
शेट लोक.
आणि सिरीज बघता बघता मस्त झोपून जाऊ. कोको पण आमच्या सोबत बघा एका मोठ्या माणसासारखं बघतोय.